नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उबाठा गटाचे प्रमुख म्हणजे उबाठा शिवसेनेचे प्रमुख Uddhav Thackeray हे नुकतेच एका का आपल्या मातोश्रीमध्येच कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते आणि तेव्हा त्यांनी वक्तव्य केलं की जपानमध्ये जर भूकंप झाला नाही तर लोकांना आश्चर्य वाटतं, भूकंपाचे धक्के बसले नाहीत तर. तशाच पद्धतीने उद्धव ठाकरेंना धक्के बसले नाहीत तर लोकांना आश्चर्य वाटतं. इतक्या प्रमाणात आता बातम्या येऊ लागलेल्या आहेत की रोजच्या रोज उद्धव ठाकरेंना धक्का, उद्धव ठाकरेंना धक्का, एक प्रकारे मी धक्का पुरुष बनलेलो आहे असं Uddhav Thackeray म्हणाले. आणि त्यांनी हे उदाहरण सांगितलं. अर्थातच ज्या पद्धतीने उबाठा गटातून गळती होते, रोजच्या रोज कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी सोडून जात आहेत आणि त्या पद्धतीने बातम्या दिल्या जात आहेत की उद्धव ठाकरेंच्या गटाला धक्का बसला, त्यावरनं त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आणि त्यावेळेला कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं की असं जरी होत असलं तरी कुठेही खचून न जाता आपल्याला तयार राहायला पाहिजे, आपल्याला लढायला पाहिजे, आपण पुन्हा एकत्र यायला पाहिजे, हे कुठेतरी ते सांगण्याचा, त्यांना उपदेश करण्याचा प्रयत्न करतायत. पण प्रश्न निर्माण होतो की आज हे जे काही धक्का पुरुष Uddhav Thackeray बनलेले आहेत, एकामागून एक धक्के त्यांना बसतायत, हे धक्के कोणामुळे बसतायत? मी भलेही आरोप त्यांनी केले की भारतीय जनता पार्टीमुळे आमची अवस्था झाली किंवा Eknath Shinde सोडून गेले, खोके बोके हे आरोप करून त्यांच्यावर झाले की त्यांच्यामुळे ही अवस्था झाली, तरी केवळ यामुळेच अवस्था झाली आहे का? उद्धव ठाकरेंनी जे दोन हजार एकोणीसला केलं त्याच्यामुळेच हे घडलेलं आहे. आज हा जो काही धक्का बसतोय तो कशामुळे बसतोय, तर जो मित्रपक्ष तुमच्यासोबत होता दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पार्टी, त्यांना तुम्ही धक्क्याला लावण्याचा प्रयत्न केलात, त्यांनाच तुम्ही कुठेतरी लांब कर काढण्याचा प्रयत्न केलात, बाजूला काढण्याचा प्रयत्न केलात की यांना सत्तेपासून लांब ठेवायचं आणि आपण मुख्यमंत्री पदावर बसायचं. म्हणजे किती जरी आता सांगितलं की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं किंवा त्यांना संधी होती, पण नंतर Sharad Pawar आणि महाविकास आघाडीतले इतर दोन पक्ष जे आहेत त्यांनी एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली काम करण्यास नकार दिला, म्हणून मग शेवटी मला मुख्यमंत्री व्हावं लागलं वगैरे, ही सगळी कारणं जी आहेत ती लोकांना आता माहिती आहेत. पण मुळात हे जे धक्क्यामागून धक्के बसतायत त्याचं पहिलं मूळ कारण जे आहे ते तुम्ही आप तुमच्या मित्रपक्षाला, तुमच्या मित्राला पंचवीस वर्ष ज्यांच्याबरोबर तुम्ही मैत्री ठेवली त्यांना तुम्ही धक्क्याला लावलं आणि ते सुद्धा न सांगता. पहिल्यापासून जर जसं दोन हजार चौदाला तुमच्यामध्ये युती झाली नाही आणि तरी देखील तुम्हाला सत्ता मिळवता आली होती. तेव्हा त्रेसष्ट जागा Uddhav Thackeray यांना म्हणजे तेव्हाच्या एकसंध शिवसेनेला मिळाल्या होत्या, तरी तुम्ही सत्तेत होतात. दोन हजार एकोणीसला युती केली, युती झाली होती आणि लोकांना सुद्धा ते पसंत होतं, कारण लोकांनी कौल दिला. त्यांना शंभरपेक्षा अधिक जागा भाजपाला आणि तुम्हाला छप्पन्न जागा, असं दोघांनाही मिळून बहुमत दिलेलं आहे. असं असताना सुद्धा उद्धव ठाकरेंनी Congress राष्ट्रवादी Congress सोबत जाण्याचं ठरवलं मुख्यमंत्री होण्याच्या निमित्ताने, आणि काहीच कारण असू शकत नाही. Amit Shah नी काहीतरी धोका दिला किंवा पाठीत खंजीर खुपसला, आम्हाला अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देणार होते असं भलेही सांगितलं, तर त्याचा अर्थ लगेच मुख्यमंत्रीपदासाठी त्यांच्यासोबत जाणं आपल्या विरोधी पक्षांसोबत हे काय पटणारं नाही. त्यामुळे तुम्हाला मुख्यमंत्रीपद हवं होतं आणि नेमकी संधी मिळाली तुम्हाला की आपल्याला तर काय मुख्यमंत्रीपद मिळणार नाही, कारण जागा छप्पन्न आलेल्या आहेत, शंभर जागा ज्यांच्या आहेत त्यांचाच मुख्यमंत्री होणार, कारण त्याच्या आधीच्या टर्ममध्ये सुद्धा त्यांचाच मुख्यमंत्री होता. त्यामुळे मग मुख्यमंत्री व्हायचं तर काहीतरी कारण शोधायला पाहिजे, हेच त्याचं त्याच्या मागचा तर्क असू शकतो आणि काहीच असू शकत नाही. आणि चर्चेची संधी होती की बाबा नाही, मला जोपर्यंत अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद आमच्या पक्षाला दिलं जात नाहीये तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत युती करणार नाही किंवा आम्ही सत्तेत येणार नाही असं सांगून तुम्ही अडवून धरता आलं असतं. पण तसं न करता थेट फडणवीसांचे फोन वगैरे न उचलता Uddhav Thackeray हे Congress राष्ट्रवादीसोबत गेले आणि त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं. म्हणजे तुम्ही तुमच्या मित्रपक्षाला धक्क्याला लावलं, त्यांचा विश्वासघात केला. मग त्यानंतर ज्या काय घडामोडी घडलेल्या आहेत, मग Eknath Shinde नाराज झाले असतील, त्यांच्यासोबत सगळे आमदार बाजूला पडले, तरी तुम्ही म्हणताय की त्यांच्यावर ईडीचा दबाव होता किंवा सीबीआयचा दबाव होता. चाळीस पंचेचाळीस लोकांवर तर ईडीचा दबाव असू शकत नाही, फार फार तर दोन पाच लोकांवर असू शकतो आणि ते इकडे तिकडे कुठेतरी त्याच्यामुळे त्या दबावापोटी जाऊ शकतात, पण चाळीस लोक तर जाणार नाहीत. मग याचा अर्थ हाच आहे की कुठेतरी नाराजी पक्षामध्ये होती, त्यातून ते लोक गेले. आणि भारतीय जनता पार्टीने नक्कीच प्रयत्न केले असतील की जर पक्षातले लोक नाराज आहेत आणि ते वेगळे होण्याचा प्रयत्न करतायत तर आपण त्यांना हवा द्यायला हरकत नाही. मग आत्ता हे सगळं धक्का पुरुष आपल्याला बनवलेलं आहे किंवा आपल्याला धक्क्यामागून धक्के बसतायत, हे बोलण्याचं काहीच कारण नाही, कारण ही परिस्थिती जी आहे ही कोणी दुसऱ्याने ओढवलेली नाही, दुसऱ्याने आणलेली नाही, ही तुम्ही केलेल्या चुकांमुळेच आलेली आहे, हे पूर्णपणे स्पष्ट आहे. आणि सगळ्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरेंना हे सगळं करण्यासाठी उद्धव ठाकरे जे पाऊल उचलत आहेत Congress राष्ट्रवादी Congress सोबत जाण्याचं, ते किती योग्य पाऊल आहे हे सगळे पुरोगामी पत्रकार जे आहेत, डावे पत्रकार जे आहेत ते सगळे वारंवार सांगत होते. त्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरेंना डोक्यावर उचलून घेतलं की उद्धव ठाकरे जे आहेत ते कसे बेस्ट मुख्यमंत्री आहेत, अशा पद्धतीने रोजच्या रोज त्यांची नुसती तारीफ चालू होती. काही घडलं, चुकीचं जरी घडलं तरी उद्धव ठाकरे कसे बरोबर आहेत हे सांगण्याचा प्रयत्न तेव्हा पत्रकारांनी केला होता. तो पूर्ण करोनाचा काळ असेल किंवा ती सगळी अडीच वर्ष असतील, त्यामुळे उद्धव ठाकरेंना सगळा मीडियासुद्धा बोलतोय आपल्या बाजूने, याचा अर्थ किती आपण बरोबर आहोत असंच वाटत राहिलं. आणि त्यातून आपल्या पक्षात कोणी नाराज आहे, ते काय नाराजी व्यक्त करतायत हे बघण्याची इच्छा पण झाली नाही त्यांना. उद्धव ठाकरेंचे अगदी खंदे समर्थक, आता खरं तर ते शिवसेनेचे कायम कट्टर विरोधक राहिलेले असे निखिल वागळे हे नंतर उद्धव ठाकरेंचे खंदे समर्थक बनले. त्यांनी आता एक व्हिडिओ बनवला छोटासा आणि त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षात कशी गळती होते, उद्धव ठाकरेंच्या स्वभावामुळे ते सगळं होतंय हे सांगितलं. उद्धव ठाकरे कोणाशी बोलत नाहीत, कोणाला भेटत नाहीत, ते कदाचित बदलतील असं वाटलं होतं पण ते बदलले नाहीत. मग ही अवस्था त्याच्यामुळे झालेली आहे ना. आज हे पत्रकार जे बोलतायत याचा अर्थ काय आहे की ते खरं बोलतायत आता. पहिल्यांदा ते खोटं बोलत होते. उद्धव ठाकरे Congress राष्ट्रवादीसोबत गेले म्हणजे छान झालं, पुरोगामी राजकारण सुरू झालं, महत्त्वाचा प्रयोग केला महाराष्ट्रामध्ये, असा देशभरात व्हायला पाहिजे अशी तारीफ केली जात होती. प्रत्यक्षात त्यांची इच्छा होती भाजप हा सत्तेमध्ये येऊ नये, जी उद्धव ठाकरेंची सुद्धा इच्छा होती मुख्यमंत्री पदासाठी. पण आता त्यांना कळलं पत्रकारांना की उद्धव ठाकरेंचा स्वभाव काय बदलत नाहीये, त्यामुळे निखिल वागळे अशा पद्धतीने बोलायला लागले. तर या पत्रकारांनीच उद्धव ठाकरेंना इतकं महत्त्व दिलं, इतकं वाढवलं, डोक्यावर बसवलं, इतकं मोठं केलं मीडियामध्ये, त्याच्यामुळे त्यांना लक्षातच आलं नाही की आपल्याला असे धक्के बसू शकतील भविष्यामध्ये. पण हे धक्के मग बसलेत आता. आता उद्धव ठाकरे भलेही सगळ्यांना म्हणत असतील एकजूट करूया, एकत्र राहूया, या परिस्थिती लढूया आणि आता असा धक्का देऊया की सगळे दिसणारच नाहीत, असं जरी म्हटलं तरी ते कितपत शक्य आहे हे माहिती नाही. उद्या हे सगळे पुरोगामी पत्रकार जे बाजूने होते ते उद्या साथ सोडून कधी Congress राष्ट्रवादी Congress जायला तयार आहेत, कारण ते तिकडूनच आलेले होते.
त्यामुळे आपल्या मित्रपक्षाला ज्यांना न सांगता विश्वासघात करून त्यांना धक्क्याला लावलं, त्यानंतर आता उद्धव ठाकरेंना कळायला लागलं की आपणच आता धक्का पुरुष बनलेलो आहोत, आपल्याला धक्के दिले जात आहेत. ही त्यांना उपरती झालेली आहे आता. पण आता काय उपयोग आहे त्याचा? तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.